नमस्कार. आज दिनांक 26 October 2025, वार रविवार. K D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे माल कमी झाला. उत्तर महाराष्ट्रात तर ज्यादा कमी झाला. आता काही भागात पश्चिम महाराष्ट्रामध्ये माल आहे, काही कर्नाटकच्या बाउंड्रीवरती आजूबाजूचे माल येत आहेत. आणि आज ही परिस्थिती आहे की जागेवरती 100 रुपयाचे सौदे वरती जात नव्हते, परंतु आपण सातत्यानं 8 दिवसापासून शेतकऱ्यांना एक सावध पवित्रा घ्यायला लावला. छठ पूजामध्ये त्याचे पैसे जे होणार आहेत त्याच्यानंतर दिवाळीच्या नंतर खरे रेट पुन्हा वाढायला आपल्याला पाहायला भेटतील. त्याचं कारणही हे होतं की छठ पूजा म्हणून बरेचसे शेतकरी थांबलेले होते आणि छठ पूजेपर्यंत जे थांबलेले शेतकरी संपणार आहेत आणि पुन्हा राहतील ते फ्रेश बागावालेच राहतील. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा देत आपण मधल्या काळात दिवाळीमध्ये काही गाड्या पण पुण्याला येत नव्हत्या किंवा ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था नव्हती, मजूरही नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जागेवरती माल थांबून आज खऱ्या अर्थानं त्यांना मार्केटपर्यंत येणं त्या काळात अवघड होतं. ते शेतकरी आता चालू झाले. 2 दिवस पाऊस होता, पावसाचाही परिणाम खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना ज्यादा तकलिफीचा होता आणि अशातच आता वातावरण कोरडं झालं काल आणि आज चांगले माल बाजारात आले. आज आपण पाहतोय की 127 रुपयाची गोटी ही ज्यावेळेस जाते आणि जागेवरती 110, 15, 20 चा सौदा होतोय. खरं तर आपण सातत्यानं युट्यूब चॅनलवर सांगितल्यामुळं सौदे टाईट व्हायला लागले तर किती 5-10 रुपयांनी टाईट झाले, परंतु काल एका ठिकाणाहून मला 130 रुपयाचा सौदा होतोय असा फोन आला. मी त्यांना सांगितलं तुमच्या त्या 130 रुपयामध्ये गोटीच जाणार आहे आणि आज तसंच झालं. 127 रुपये गोटी गेली, वर 250 रुपये किलो माल गेला. परवा दिवशी बदल्यासहित 155 रुपयाचं ॲव्हरेज पडलं, चांगले मालाचं ॲव्हरेज 168 रुपये पडलं आणि आज पाहतोय तर आज बाजार त्याच्यापेक्षा कडाडले आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक दिलासा हा मिळत असताना शेतकऱ्यांनी आता सावध राहिलं पाहिजे, कारण आता 127 ची गोटी 150 रुपये जायला वेळ लागणार नाही. 150 रुपये ज्यावेळेस गोटी जाईल त्यावेळेस वरच्या मालाची रास ही जरी आपल्याला 250-300 रुपये जरी गेला तरी ॲव्हरेजली ही वाढ होणार आहे आणि लवकरच तुम्हाला 200 रुपयाचा ॲव्हरेज सुद्धा पाहायला भेटणार आहे. का तर आता 150ची गोटींवर जर 250-300 गेला तर 200 रुपयाचा ॲव्हरेज व्हायला वेळ लागणार नाही आणि म्हणून आपले सौदे 110 आणि 120, 130 रुपये देणे कितपत योग्य आहे का हे तपासण्यासाठी मोकळं मार्केटपर्यंत आपण आलं पाहिजे, हेही मी नेहमी माझ्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये व्यापाऱ्यांचा खरा तर कल Rajasthan कडे असतो, Gujrat लेट चालू होतं, पण Rajasthan आकडे कल असतो. पण Rajasthan मध्ये सुद्धा 1.5-2 महिने आपल्याला अजून माल पाहायला भेटणार नाही. आणि पहिल्या टप्प्यामध्ये जे माल आहेत ते साधारणतः डांबऱ्या आणि तेले रोगाने ते माल गेलेले भरपूर आहेत आणि नंतरचे माल 15 डिसेंबरच्या पुढे माल चालू होतील हा माझा प्राथमिक अंदाज आहे. खरं तर आज आपण हे असे खरडे माल सुद्धा काहीच्या काय बाजारात 50-60 रुपये खरडा गोटी जायला लागली, वर 100-110 रुपयापर्यंत खरडा जायला लागला आणि मीडियम माल जे आहे ते बऱ्यापैकी 80-90 ते वर साधारणतः 125, 150, 160-70 पर्यंत जायला लागले. खरं तर जे सौदे जागेवरती होत आहेत ते टॉपचे होत आहेत आणि ज्यांचे टॉपचे सौदे होत आहेत त्यांना अपेक्षा मनामध्ये 80-90च्या वर बागा मागितल्या होत्या, आता कुठेतरी 120-30 रुपये मागायला सुरुवात झाली आणि एक समाधानाचं वातावरण झालं. म्हणून आपण संवाद जर सौदे करणार असाल तर घरात एकमत करा, मार्केटिंगचा अनुभव घेण्यासाठी मोकळं आपण इथपर्यंत पोहोचा आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला जाग्यावर द्यायचा का मार्केटला पाठवायचा हेही समजेल. आणि आता ओला दुष्काळ म्हणून आपण 2 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर पर्यंतचा हा काळ माझ्या शेतकऱ्याला जो मधला काळ अडचणीचा गेला, पावसामुळं खर्च वाढले, उत्पन्न घटलं आणि अशा परिस्थितीत 25 रुपयाचा परतावा सुद्धा आपल्याकडनं मिळत असल्यामुळं आपण जवळच्या मार्केटला जो ज्या रेटमध्ये गाडी घेऊन जात होता त्याच रेटमध्ये आता आपण पुण्यापर्यंत पोहोचू शकताय. अशा परिस्थितीत शेतकरी आज बोलून दाखवतो की शेठ आम्हाला भाड्यामध्ये सवलत मिळाली, आज आमचे 2 रुपये वाढतायत आणि 40-40, 50-50 रुपयाची वाढ ही आज मार्केटमध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना जास्तीचा रेट मिळतोय. आणि म्हणून हे शेतकरी असे पाहायला येत आहेत की माझा रेट काय भाव, माझ्या मालासारखा माल काय भाव जातोय. तुमचा माल आहे का? माल घ्यायचा आहे पण व्यापार करताय तुम्ही, हे शोधून आलेत. आज मला नौखेच गिऱ्हाईक आहे, परंतु गिऱ्हाईक सुद्धा आता माल माल म्हणून मार्केटमध्ये शोधताय. याच्या अगोदर तुम्ही खाली घेत होते, म्हणजे आता किरकोळ ठिकाणी सुद्धा माल घटायला लागलेत आणि व्यापारी हा इथपर्यंत पोहोचायला लागलाय. त्यामुळं व्यापाऱ्याला जर जागेवरती जर सौदे करताना ही परिस्थिती बघा की सगळीकडले सौदे झालेत, हे थोडेसे लेट आले तर मार्केटला माल त्यांना भेटत नाही. आणि आता ग्राहकांचे डिमांड वाढले, ग्राहकांचे डिमांड वाढलेलं असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक दिलासा भेटतोय की आपण मार्केटमध्ये येऊन हे पाहणी केली पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं सौदे हे होत असताना आज बऱ्यापैकी शेतकरी ज्यावेळेस बोलता होतोय आणि त्या शेतकऱ्याला समजतंय की माझं मार्केटमध्ये गेल्यानंतर फायदा होतोय का नुकसान होतंय. आज यांचा माल भडके म्हणून माझे शेतकरी आहेत. खरं तर या शेतकऱ्याने सातत्यानं मधल्या काळात सतत सतत मला कॉन्टॅक्ट केलं आणि कॉन्टॅक्ट करून त्यावेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये अनुभव घेतला, तर आज त्यावेळेसच्या परिस्थितीत आणि आजच्या परिस्थितीत तुम्हाला मार्केटमध्ये काय वाटतंय?
चांगल्याच पैकी बदल झालाय मार्केटमध्ये.
चांगलाच बदल झालाय. म्हणजे आज 100च्या वर गोटीनी रेट स्टार्ट आहेत, म्हणजे 100, 110, 115, 117 हे जनरली ज्यादा गोट्यांचे रेट झालेले आहेत आणि 120, 122, 125, 127 चांगल्या मालांची गोटीचे रेट झालेले आहेत.
स्टार्ट हो. हो,
माल बघून रेट आपल्याला मिळतोय, इथं का चेहरा बघून मिळतोय?
100%. नाही
तुम्ही मला ओळख माल विकल्यानंतर सांगितली का मालाच्या अगोदर सांगितली?
नाही, माल विकल्यानंतर.
माल विकल्यानंतर मला भडकेंनी सांगितलं की माझा माल सेट तिथं होता आणि खऱ्या अर्थानं मालासारखा त्याचा त्याचा रेट इथं मिळत असल्यामुळं शेतकरी खऱ्या अर्थाने समाधानी होतोय. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज या शेतकऱ्याचं पावसात भयान नुकसान झालं असेल, झाले, आणि त्याचा कुठेतरी मार्केटिंग मध्ये फायदा होईल असं वाटतंय.
हो, 100%.
आता जर जागेवर दिला असता तर तुम्हाला काय रेट मध्ये मागणी झाली असती?
हो, नक्कीच. काय नाही, जागेवर दिला असता तर रिजेक्शन भरपूर झालं असतं.
आणि तरी तर आज रेट दिला असता.
आणि इथं हलक्या मालाची गोटी बी 110 रुपये विकली.
अच्छा,
त्या रेटमध्ये बी जागेवर घेत नाहीत.
त्या रेटमध्ये,
नाही नाही, 110 रुपयेपर्यंत बी नाही घेत नाही.
अच्छा, म्हणजे गोटीच्या रेटपेक्षाही कमी हा रेट त्यांचा मागितला असता. म्हणून आज अशा शेतकऱ्यांना मी संवाद करत असताना हे नेहमी विचारत असतो की तुमचं बाबा नुकसान नका करू, आपण इथं मोकळे या. कारण आपला बऱ्याच वेळा फोन झाल्यानंतर मी हेच वाक्य वापरलं तुम्हाला.
हो,
पण आता जे शेतकरी जागेवर 110, 120, 130 रुपये सौदे देतात त्यांच्यासाठी,
त्यांनी एकदा मोकळं मार्केटला यायला पाहिजे, मार्केट पाहायला पाहिजे, नंतर आपल्या मालाचा निर्णय घ्यायला पाहिजे.
अच्छा, खऱ्या अर्थानं ज्यावेळेस मार्केटिंगमध्ये माणूस येतो फिरतो त्यावेळेस शेतकऱ्यांना एक दिलासा मिळतो की आपण फसत तर नाही ना, आणि मग फसत असाल तर जागेवर द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
हो, 100.
पण आज 2 महिने अजून तुम्ही बिनधास्त राहा, बाजार पडणार नाहीत, आपण पडून देणार नाही. तुम्हाला वेळोवेळी मार्केटिंगची खबर देत जाईल आणि हा मार्केटिंगचा अभ्यास करायला मोकळा आलं पाहिजे. आणि Rajasthan, Gujrat आणि कर्नाटक ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातलेच मालाला डिमांड जास्त आहे, हे मी आवर्जून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगतोय. आणि गाड्या आल्या आल्या खाली होत आहेत, निवड होत आहे. कुणी सांगेल K D Choudhary गाड्या खाली होत नाही, तर आता ते वातावरण संपलेलं आहे. गाड्या लवकर खाली होत आहेत, लवकर सकाळी निलाव होतोय, त्यामुळे एकदा मोकळा या आणि मार्केटिंगचा अनुभव घ्या. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.